नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झुगारून Eknath SHinde आणि चाळीस आमदार हे वेगळे झाले, त्याला आता जवळपास दीड वर्ष लोटलेलं आहे. आणि यामागचं कारण त्यावेळेला सुरुवातीला जे सांगितलं गेलं ते म्हणजे उद्धव ठाकरे हे कोणालाही भेटत नाहीत, संपर्कात नसतात. म्हणजे ज्या ज्या वेळेला भेटायला मातोश्रीवर आमदार गेलेले आहेत तेव्हा त्यांना वेळ दिला गेला नाही, त्यांच्याशी संवाद साधला गेला नाही, असा आरोप झाला होता. आता बाकी आरोप अनेक आमदारांवर केले जात आहेत, उद्धव ठाकरेंकडून, आदित्य ठाकरेंकडून खोक्यांचे आरोप होतात, गद्दारीचा आरोप होतो. पण हे म्हणणं सगळ्या आमदारांचं होतं की उद्धव ठाकरे हे भेटत नाहीत, त्यांच्याभोवती काही लोकांचा गराडा असतो, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत जाता येणं शक्य होत नाही, ते आमचं काही ऐकून घेत नाहीत, आमच्या समस्या ऐकून घेत नाहीत. आणि हे केवळ या आमदारांचंच म्हणणं होतं असं नव्हे, त्यानंतरच्या काळामध्ये अनेक लोक उद्धव ठाकरेंना सोडून गेले. कार्यकर्ते असतील, काही महिला कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते सोडून गेल्यानंतर त्या प्रत्येकाने ज्या ज्या वेळेला पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला त्यावेळेला त्यांनी हीच कारणं दिली की उद्धव ठाकरे जे आहेत ते कधी संपर्कात नव्हते, त्यांच्याशी कधी संवाद होऊ शकला नाही, त्यांनी आपली कधी विचारपूस केली नाही. हेच सगळ्यांचं म्हणणं होतं. म्हणजे एकंदरीतच सगळ्यांच्या ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व सोडून दुसरीकडे जाण्याचा मार्ग चोखाळला किंवा मार्ग निवडला त्या प्रत्येकाचं म्हणणं किंवा त्यांच्या बोलण्यातलं साम्य हेच होतं की उद्धव ठाकरे वेळ देत नाहीत. आणि याचं कारण उद्धव ठाकरेंमध्ये असलेला तो अहम होता की मला प्रत्येक वेळेला विचारलं पाहिजे किंवा त्यांच्या भोवती जी काय माणसं आहेत त्यांचंच ते ऐकायचं, बाकीच्यांचं ऐकून घ्यायचं नाही, अशी कदाचित त्यांची प्रवृत्ती असेल, त्याच्यामुळे झालं. आणि त्याच्यामुळे या सगळ्या पक्षाची आज आपण ही स्थिती पाहतोय. आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत नेमका हाच मुद्दा उपस्थित केला की उद्धव ठाकरेंचा इगो जो आहे त्याच्यामुळे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या घडून आल्या, मोठं नुकसान जे आहे ते महाराष्ट्राला म्हणा किंवा सर्वसामान्य जनतेला सहन करावं लागलं. मग त्याच्यात त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे आरेची जी कारशेड आहे, जो मुद्दा अनेक दिवस गाजत होता सातत्याने, कोर्टबाजी चालू होती, त्याविषयीची आंदोलनं चालू होती आणि तिथे मेट्रोची कारशेड होणार होती आरेची जिथे जंगल आहे त्या भागामध्ये.
पण त्याला विरोध केला गेला आणि ती कारशेड कांजूरला हलवायची अशा पद्धतीचा हेका हा उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये धरला गेला की आरेमध्ये होणार नाही, कारण तिकडे पर्यावरणाला नुकसान होते, तिकडे दुर्मिळ प्राणी आहेत, झाडांचं नुकसान होईल आणि सध्याच्या काळामध्ये पर्यावरणाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यात Aditya Thackeray पर्यावरण मंत्री, त्यामुळे त्यांनी या संदर्भात सातत्याने हा मुद्दा लावून धरला. मग तिथे आंदोलन होऊ लागली आणि या सगळ्याला इतका विलंब झाला की जवळपास दोन तीन वर्ष काम रखडलं आणि त्याला जवळपास दहा हजार कोटींचं नुकसान किंवा फटका जो आहे तो या सगळ्या प्रकल्पाला बसला. याचा मागचं कारण काहीच नव्हतं. फडणवीस तेच म्हणतायत या मुलाखतीमध्ये की याला काहीच कारण नव्हतं. मुळातच सर्वोच्च न्यायालयाने इथे कारशेड बांधण्याची परवानगी दिली, झाडं तोडण्याची परवानगी दिली. का दिली? तर त्या ठिकाणी जेव्हा मेट्रो होईल त्याचा अर्थातच फायदा पर्यावरणाला होणार आहे. त्यामुळे झाडं तोडली गेली तरी तिथे मेट्रो उभी राहील आणि त्याचा निश्चितपणे पर्यावरणाला जास्त फायदा होईल, हाच उद्देश होता आणि त्यामुळे ती परवानगी दिली होती सर्वोच्च न्यायालयाने. मग त्याच्यात फडणवीस एक मुद्दा उपस्थित करतात की जर पर्यावरणाच्या नावाखाली उद्धव ठाकरेंचा एवढा या सगळ्या प्रकल्पाला विरोध होता, आरेतल्या कारशेडला विरोध होता, मग त्याच ठिकाणी जेव्हा ते सत्तेत होते पालिकेमध्ये, आता सध्या प्रशासक आहेत, पण जेव्हा उद्धव ठाकरेंची Shivsena म्हणून ते सत्तेत होते तेव्हा त्याच ठिकाणी आरेच्या परिसरामध्ये कॉलनी बांधण्यासाठी बिल्डरना परवानगी देण्यात आली, तेव्हा झाडं तुटली नाहीत का? तेव्हा का पर्यावरणाचा मुद्दा उपस्थित केला गेला नाही? त्यावेळेला रान का उठवण्यात आलं नाही? हा जर सवाल फडणवीस उपस्थित करत असतील तर तो योग्य आहे, पण तो केवळ इगोमुळे हा विषय लावून धरला गेला आणि काही करून आरेमध्ये होऊच द्यायचं नाही, कांजूरलाच आपण हलवायचं ती जी कारशेड आहे ती, आणि सगळा प्रकल्प त्याच्यामुळे रखडला आणि नुकसान कितीचं झालं तर दहा हजार कोटींचं. हेच उद्धव ठाकरे जे आहेत ते नेहमीच आता भाषणांमध्ये महाराष्ट्राचं कसं नुकसान होतंय, महाराष्ट्रात गुंतवणूक येत नाही, Aditya Thackeray सुद्धा बोलत असतात, वेगवेगळे आरोप आणि घोटाळे सांगत असतात. मग हा मुद्दा त्याच्यात उपस्थित होतो की आज तुमच्या इगोपायी जवळपास दहा हजार कोटींचं नुकसान महाराष्ट्राचं झालं आणि हा सर्वसामान्यांचा पैसाच आहे. आज सर्वसामान्यांना त्याच्यामुळे त्रास सहन करावा लागला. फडणवीस त्या मुलाखतीत म्हणतात आता हे नुकसान कसं भरून काढणार, तर ते त्या मेट्रोसाठी जी तिकीट आहेत त्याचे दर वाढवावे लागतील, त्या तिकिटातून तो सगळा खर्च जो आहे तो वसूल होईल, जे नुकसान झालेलं आहे ते वसूल होईल. म्हणजे हा सगळा भुर्दंड जो आहे हा लोकांना भोगावा लागणार आहे आगामी काळामध्ये.
आणि सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस झाडं तोडायला मान्यता दिली त्यावेळेस सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं की ही जी झाडं तिथे तुटली जाणार आहेत ही झाडं त्यांच्या एंटायर लाईफ स्पॅनमध्ये जेवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन करतील तेवढं ही मेट्रो ऐंशी दिवसात करेल, एट्टी डेज. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने ती झाडं तोडायला मंजुरी दिली.
त्यानंतर ती जागा रद्द करून नवीन जागा त्या ठिकाणी न शोधता जो डिले केला उद्धव ठाकरे सरकारने, त्याच्यामुळे मुंबईला प्रदूषणाला तर समोर जावंच लागलं, पण दहा हजार कोटी रुपये जास्तीचे मोजावे लागले. हा जो टाइम गॅप गेला त्याच्यामुळे या मेट्रोची किंमत दहा हजार कोटींनी वाढली. आणि प्लस जी मेट्रो दोन वर्षापूर्वी सुरू झाली असती ती तीन वर्ष सुरू होत नसल्यामुळे त्या ठिकाणी लाखो टन प्रदूषण आणि गॅसेसचं एमिशन हे मुंबईकरांना सहन करावं लागतंय. त्यामुळे मुंबईकरांना एकीकडे पैशाचा चुना तर लावलाच यांनी, पण दुसरीकडे प्रदूषणालाही समोर जाण्याकरता त्या ठिकाणी भाग पडलं. इगो करता आपण जर आरेचा नकाशा बघितला, आरेचं फॉरेस्ट पूर्ण संपतं. त्यानंतर उद्धव ठाकरेजीच महानगरपालिकेत असताना पाच बिल्डरला त्यांनी परमिशन दिली आहे, त्यांच्या कॉलनीज आहेत मोठ्या मोठ्या, आणि त्याच्यानंतर हा पोर्शन आहे जिथे हे होत आहे. म्हणजे त्या कॉलनीजला ज्यावेळेस यांनी परवानग्या दिल्या मोठ्या मोठ्या बिल्डर्सला, तेव्हा पर्यावरण आठवलं नाही, सगळी झाडं तोडून तिथे कॉलनीज झाल्या. आणि ज्या प्रोजेक्टमुळे पर्यावरणाचा समतोल राखला जाणार आहे त्याला मात्र विरोध केला, इगो करता विरोध होता, दुसरं काही नाही.
मग हे सगळं इगोमुळे झालं. इगो म्हणजे माझा अहम, की मी ऐकणार नाही कोणाचं, मला जे वाटेल त्या पद्धतीने करीन, ही जी भूमिका होती त्याच्यामुळे आज जवळपास दहा हजार कोटींचं नुकसान सहन करावं लागलं. कोस्टल रोडच्या बाबतीतही फडणवीसांनी सांगितलं, आज दावा केला जातो उद्धव ठाकरेंकडून किंवा त्यांच्या गटातल्या नेत्यांकडून की कोस्टल रोड जो तो आम्ही बांधला. फडणवीसांनी तेव्हाही सांगितलं की पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना हा कोस्टल रोडचा प्रोजेक्ट होता, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही, कुठेही त्यासाठी जोर लावला नाही की ते काम लवकर होईल आणि कोस्टल रोड पूर्ण होईल. इतकी वर्ष तो रखडलेला प्रोजेक्ट नंतर फडणवीसांच्या काळामध्ये त्याला वेग आला आणि तो सुरू झाला. आज आता आपण पाहतोय की आता काही महिन्यांमध्ये तो त्यातला एक मार्ग सुरू होणार आहे असं म्हटलं जातंय आणि अनेक वेळेला त्याची छायाचित्रही आपण पाहिले की किती पूर्णत्वाला तो गेलेला आहे. त्यावेळेला सुद्धा या प्रकल्पामध्ये M S R D C किंवा M M R D A यांचंच काम होतं, पण उद्धव ठाकरेंनी गळ घातली फडणवीस मुख्यमंत्री असताना याच्यात पालिकेला सुद्धा समाविष्ट करून घ्या, त्यांना सुद्धा काहीतरी काम द्या. तेव्हा फडणवीस हे पालिकेतल्या काही लोकांना घेऊन त्याच्या प्रेझेंटेशनसाठी सोबत घेऊन गेले, त्यातून ते पालिकेला काम मिळालं. म्हणजे फडणवीसांचा दावा आहे की केवळ एवढ्यापुरताच उद्धव ठाकरेंचा संबंध होता की आमच्या पालिकेला काम द्या, बाकी हा जो कोस्टल रोडचा प्रोजेक्ट आहे हा पूर्णत्वास नेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी काही केलेलं नाही. मी फक्त श्रेय घेण्यापुरतं मला काहीतरी त्याच्यामधनं मिळालं पाहिजे, माझं नाव त्याच्यामध्ये आलं पाहिजे, एवढाच उद्देश त्याच्यामध्ये दिसून येतो. म्हणजे या इगोची किंमत जी आहे ती किती मोजावी लागली पहा.
दहा हजार कोटींचं नुकसान झालं. इतके वर्ष हा प्रकल्प रखडलेला आहे. मेट्रोचा सुद्धा, कोस्टल रोडचा सुद्धा प्रकल्प जो आहे त्याच्यामध्ये आमच्या पालिकेला घ्या म्हटलं, पण जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा याला वेग आला का या प्रकल्पाला? तर आलेलं नाही. म्हणजे अहम जपण्यामध्ये, इगो जपण्यामध्ये इतकं नुकसान झालं, म्हणजे पक्षाचं नुकसान झालंच, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि तो वारंवार त्यांच्याच नेत्यांनी सांगितलेला आहे. नरसय्या आडाम हे सुद्धा कम्युनिस्ट पार्टीचे नेते, त्यांनी सांगितलं कामगारांसाठी जी कॉलनी उभी राहणार होती, जी वसाहत उभी राहणार होती, जी आज पंतप्रधान निवास योजना जी आहे त्याच्या माध्यमातून उभी राहते, उद्धव ठाकरेंना या संदर्भात संपर्क साधला तेव्हा त्यांनी दोन तास बाहेर बसवून ठेवलं, आपल्याशी संवाद साधला नाही असं आडाम म्हणाले एका मुलाखतीत. म्हणजे नुकसान किती झालंय पहा, केवळ इगोमुळे, अहममुळे, की मला विचारलं पाहिजे, मला माझं नाव त्याच्यामध्ये आलं पाहिजे, त्याशिवाय काहीच होणार नाही, हेच त्याच्यामध्ये दिसून येतं. तेव्हा इगोची किंमत नेमकी किती असा प्रश्न मनात आल्या वाचून राहत नाही आणि त्याचा भुर्दंड पुढे मग जनतेला भोगावा लागतो आणि तो मेट्रोमध्ये आता भोगावा लागणार आहे. तिकिटाच्या रकमा वाढणार आहेत, किमती वाढणार आहेत, ते दहा हजार कोटी जे आहेत ते भरून काढण्यासाठी. शिवाय तो प्रकल्प रखडलेला आहे तो आहेच, म्हणजे जे काम त्या दोन वर्षात आधी झालं असतं तर मोठ्या प्रमाणावर कार्बन उत्सर्जन जे ते कमी होऊ शकलं असतं, ते आणखी दोन तीन वर्ष प्रकल्प रखडल्यामुळे तो कार्बन जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वातावरणात आहेच, म्हणजे प्रदूषण वाढलेलं आहे. या सगळ्या इगोचा परिणाम जो आहे उद्धव ठाकरेंच्या, हा किती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्याचा भुर्दंड पडलेला आहे जनतेला, एकूण पर्यावरणाला, हे त्याच्यातून स्पष्ट होतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.